रवा बेसनाचे लाडू अगदी खुसखुशीत आणि दाणेदार झालेले आहेत. तर यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचा पाक केलेला नाही, तरीसुद्धा लाडू एकदम छान आणि त्याला जे टेक्स्चर आहे ते खूपच छान आलेलं आहे. नमस्कार, मी प्रिया, प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर अगदी अचूक प्रमाण वापरून आपण आज रवा बेसनाचे लाडू वळून तयार केलेले आहेत. तर बघा किती मस्त टेक्स्चर आलेलं आहे आणि दिसायला तर खूपच छान दिसत आहेत, खायला तितकेच मस्त झालेले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पाव वाटी साखर घेतली आहे. तर साखर मी बारीक वाटून घेतली आहे आणि वाटत असताना त्यामध्ये विलायची टाकून ती बारीक वाटून घेतली आहे. पाव वाटी इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. पाव वाटी इथे मी साजूक तूप वापरलेलं आहे. तर तुपाचं योग्य प्रमाण झालं की लाडू हे वळायला खूपच सोपे जातात. दोन वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही कोणत्याही मेजरिंग कपने किंवा किंवा घरातील कोणत्याही वाटीच्या मापाने दोन वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. वाटीच्या मापाने मी दोन वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर बघा इथे दोन वाटी बेसन पीठ, पाव वाटी तूप, पाव वाटी रवा आणि साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आता आपल्याला रवा आणि बेसन भाजून घ्यायचं आहे. तर गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. रवा आणि बेसन भाजत असताना आपल्याला जाड बुडाची कढई वापरायची आहे. तर कढई गरम झाली की त्यामध्ये आपण तूप टाकून घेणार आहेत आणि तूप थोडंसं आपल्याला वितळवून घ्यायचं आहे. आता तूप थोडंसं वितळलेलं आहे, तर यामध्ये आपण बेसन टाकून घेणार आहेत. तर बेसन टाकत असताना सगळ्यात अगोदर आपल्याला गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. तर बेसन टाकून झालं की आपण त्यामध्ये रवा टाकून घेणार आहेत. तर गॅसची फ्लेम आपल्याला एकदम मंद ठेवून दोन्ही जिन्नस आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. एकदम मंद गॅसवर रवा आणि बेसन चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर हे दोन्ही भाजत असताना आपल्याला सारखाच वेळ लागणार आहे, म्हणून आपण दोन्ही जिन्नस एकत्रच भाजून घेणार आहेत. एक पाच मिनिट आपण रवा आणि बेसन तुपामध्ये चांगलं मिक्स करून घेणार आहेत.
हे भाजत असताना आपल्याला गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवायची आहे. तर बघा, पाच मिनिटानंतर दोन्ही मिश्रण चांगलं एकजीव झालेलं आहे आणि चमच्याच्या मदतीने त्याच्या ज्या गुठळ्या आहेत त्या सर्व मोडून घेतलेल्या आहेत. रवा आणि बेसन चांगलं भाजलं की लाडू हे चांगले होतात किंवा म्हणजे रवा जो आहे तो दाताखाली करकरीत लागणार नाही. अगदी योग्य प्रमाणात जर भाजलं तर लाडू चांगले होतात. तर रवा आणि बेसन बघा चांगलं भाजलेलं आहे, तर त्याला तूपसुद्धा सुटलेलं आहे आणि मिश्रण थोडंसं घट्टसर झालेलं आहे. अगदी गॅसची फ्लेम कमीच ठेवून आपल्याला दोन्ही मिश्रण चांगलं खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर बघा, थोडासा रंगसुद्धा बदललेला आहे, त्याचा खरपूस रंग आलेला आहे. सारखं आपल्याला हलवत त्याला भाजून घ्यायचं आहे. आता मिश्रण भाजून झालेलं आहे, गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि कढई आपल्याला खाली घ्यायची आहे. नंतर आपण यामध्ये पिठी साखर टाकणार आहे. तर विलायची पावडर आपण साखर वाटतानाच त्यामध्ये टाकली होती, तर साखर आता आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. साखर ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर साखरसुद्धा आता आपल्याला चांगली एकजीव करून घ्यायची आहे. तुम्ही जर कमी गोड खात असाल तर अगदी कमी साखर वापरू शकता. तर साखरसुद्धा आपल्याला पिठामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. तर बघा, इथे साखर, रवा आणि बेसन चांगल्या प्रकारे मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहेत. जर हे पूर्णतः ऑप्शनल आहेत, जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही टाका, नसेल तर काही हरकत नाही. तर ड्रायफ्रूट्स टाकले की परत एकदा आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकू शकता. आता मिश्रण आपल्याला थोडंसं कोमट आहे तोवरच लाडू वळून घ्यायचे आहेत. तर बघा, अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला लाडू वळला जात आहे. मिश्रणसुद्धा एकदम छान झालेलं आहे. तुपाचं योग्य प्रमाण झालं की लाडू एकदम सहज आणि सोप्या पद्धतीने वळला जातो. तर बघा, इथे आपला लाडू वळून तयार झालेला आहे.
अगदी मिश्रण संपेपर्यंत सुद्धा आपले लाडू चांगले वळले जातात. जर लाडू वळायला कठीण जात असेल तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे पीठ टाकून परत एकदा फिरवून घ्यायचं आहे. तर आपण इथे कोणत्याही प्रकारचा पाक केलेला नाही, तर बिना पाकाचे आपण रवा बेसनाचे लाडू बांधून तयार केलेले आहेत. यामध्ये फक्त पिठी साखर वापरून आपण रवा बेसनाचे लाडू तयार केलेले आहेत. तर दुसरा सुद्धा लाडू एकदम छान वळून तयार झालेला आहे. तर अशाच प्रकारे राहिलेल्या पिठाचे सुद्धा आपण लाडू वळून घेणार आहेत. तर बघा, इथे आपले लाडू वळून तयार आहेत. एवढ्या मिश्रणामध्ये एक दहा ते पंधरा लाडू वळून तयार झालेले आहेत. अजिबात साखरेचा पाक करायचं करायचा नाही. पिठी साखर वापरून आपण इथे रवा बेसनाचे लाडू बांधून तयार केलेले आहेत. तर बऱ्याच जणांचे लाडू हे वळले जात नाहीत, तर तुपाचं योग्य प्रमाण घेतलं की लाडू वळून तयार होतात. एकदम दाणेदार आणि खुसखुशीत लाडू वळून तयार आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. एक लाडू मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवणार आहे. तर बघा, एकदम मस्त टेक्स्चर आलेला आहे आणि दाणेदार सुद्धा झालेला आहे. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि मस्त रहा, स्वस्त रहा आणि चांगलं चांगलं खात रहा. योग्य प्रमाण वापरून असेच लाडू तयार करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की लाडू कसे झाले आहेत ते. तर पुन्हा भेटूयात. धन्यवाद.